पक्षाने संधी दिली तर संधीचं सोनं करीन, मानसी दळवींची भूमिका. रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याचं जाहीर करताना आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी आणि माजी जिल्हा परिषद सदस्या मानसी दळवी यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. त्या म्हणाल्या, माझ्या पक्षानं संधी दिली तर मी नक्कीच त्या संधीचं सोनं करेन असं मानसी दळवी म्हणाल्या. रायगड जिल्ह्यात अनेक राजकीय पक्षांचे नेते अध्यक्षपदासाठी इच्छुक असतानाच आता मानसी दळवी यांनी देखील आपलं आपण इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं. जिल्हा परिषदेची बरीचशी कामं ही कागदावरच असतात, आणखी प्रत्यक्ष उतरण्याचे काही कठोर निर्णय घ्याय घ्यायचे लागतात. ते निर्णय घेण्याची क्षमता माझी आहे. आज अलिबाग पोयनाड इथं आयोजित रोजगार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते.
प्रत्येक कार्यकर्त्याची प्रामाणिक इच्छा आहे की मानसी दळवी अध्यक्ष झाल्या पाहिजे, परंतु कसं आहे, आरक्षण ओपन पडलेलं आहे आणि शेवटी हा प्रश्न जातो कुठे तर पक्षश्रेष्ठींकडे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. हा पक्षाने जर मला अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली तर नक्की मी संधीचा स्वीकार करीन या ठिकाणी. आणि जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी या दृष्टिकोनातून बघत बघत असताना प्रत्येक घटकाला, मग ते खातं समाज कल्याण असो, अपंग कल्याण असो, प्रत्येक घटकाला त्या त्या प्रमाणे लाभ देण्याचा मी या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. कारण मागील कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषद मला बऱ्यापैकी समजली, जिल्हा परिषदेचा कारभार कसा असतो, काम कसं केलं जातं, त्याच्यामुळे जिल्हा परिषदेत काम करत असताना मी खूप काही समजले, शिकले आणि मला अनुभवाला मिळालं. आणि त्याप्रमाणे मी जिल्हा परिषदेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा परखडपणे माझी मतं व्यक्त केलीत. त्याच्यामुळे मला जर पक्षाने संधी दिली तर नक्कीच संधी सो संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
आतापासून तयारी लागायला सुरुवात झाली आहे, ह्याकडे कसं बघताय?
नाही, खूप मनातून इच्छा खूप आहे की काहीतरी करावं. जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी कामं ही जिल्हा परिषदेची कागदावर असतात, पण ती प्रत्यक्षात उतरण्यासाठी कुठेतरी कठोर निर्णयसुद्धा घ्यावे लागतात आणि ते निर्णय घेण्याची नक्कीच माझी पात्रता आहे असे या ठिकाणी मी जाहीरपणे सांगते.